या ठिकाणी गेल्या अनेक दिवस झालं सांगतात, गेल्या सहा वर्षापासून त्यांनी फटाकड्याची माळ आणून ठेवलेली आहे आणि आता बॉम्ब फुटणार आहे, आता बॉम्ब फुटणार आहे असं ऐकून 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 आम्हाला कटाळा. आणि सहा वर्षाची माळ आता फटाकड्याची माळ दिवाळीत लावणार आहेत, पक्षांतर करणार आहेत. आणि सहा वर्षापूर्वी आणलेली माळ आता कशा पद्धतीनं फूट फाट भुसनाळ फटाकड्या उडते ती काय असं आता आम्हाला बघायचं आहे. जर नवीन माळ असती तर फटफट फटफट फट उठली असती, पण ही सहा वर्षापूर्वीची माळ आता त्यांनी लावणार आहेत. आणि त्यामुळं मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, तुम्ही कुठल्याही प्रकारची काळजी करण्याची आवश्यकता नाही. सगळ्या भुसनाळ फटाकड्या निघणार आहेत आणि आपलाच आउटगोळा येणाऱ्या जिल्हा परिषदला, पंचायत समितीला, नगरपालिकेला उडणार आहे आणि ते बी डबल आउटगोळा असणार आहे. खाली एक आवाज आणि वर एक आवाज असणार आहे. त्यामुळे फक्त तुम्ही सगळ्यांनी राजाभाऊ खरे, उमेशदादा पाटील असतील, सर्वांच्या पाठीशी आपली शक्ती उभा करा, अशा प्रकारची अपेक्षा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुमच्याकडून करतो. राजाभाऊ या ठिकाणी सांगितलं जातं उमेशदादा की राज्यमंत्री आमच्या मोहोळमधल्यांना तर ज्यांनी त्यांचं मांडलिक तत्व स्वीकारलंय त्यांना समजतच नाही राज्यमंत्री कशाला म्हणायचं आणि राज्यमंत्रीचा दर्जा कशाला म्हणायचा. जवळजवळ पावणे तीनशे महामंडळ आहेत. पावणे तीनशे महामंडळामध्ये काही कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा त्या महामंडळाला आहे, काही राज्यमंत्र्याचा दर्जा त्या मंडळ महामंडळाला आहे. पण आमच्या मोहोळ शहरातल्या काही लोकांना असं वाटायला लागले की राज्यमंत्र्याचा दर्जा म्हणजे राज्यमंत्री झाले, राज्यमंत्री झाले, अशा प्रकारचा आव आणून खऱ्या अर्थानं या मोहोळ तालुक्यातल्या जनतेला फसवण्याचं काम करत आहेत. मला तुम्हाला आवर्जून या ठिकाणी सांगायचं, राज्यमंत्र्याचा फक्त दर्जा आहे, राज्यमंत्र्याचा अधिकार नाही. ज्या वेळेला आम्ही लहानपणी आमच्या गावामध्ये फिरत होतो, ज्या वेळेला आम्ही गल्लीमध्ये बसायचो, त्यावेळेला एखादा होमगार्ड यायचा आणि होमगार्ड आल्यानंतर आम्ही म्हणायचं खोटा पोलीस आला, खोटा पोलीस आला, पण त्याला आम्ही त्या ठिकाणी भेट होतो. होमगार्डला अधिकार आहे, होमगार्डाचं मी या ठिकाणी इज्जत करतोय, पण होमगार्डला ड्रेस बी आहे, खाकीच ड्रेस आहे, होमगार्डला बूट बी आहे, होमगार्डला सगळं त्या ठिकाणी पोलिसासारखं या ठिकाणी दिसतो, पण होमगार्डला अधिकार नाही. अधिकार हा पोलिसांना, पी I S P यांनाच आहे. होमगार्डला अधिकार किती आहे याचं देखील आपण या ठिकाणी मंथन केलं पाहिजे. म्हणून मोहोळ शहरातल्या लोकांना मी सांगू इच्छितो, राज्यमंत्री पदाचा दर्जा म्हणजे राज्यमंत्री नव्हे.
दर्जा पावणे तीनशे महामंडळ आहेत. मला याच्या निमित्तानं त्यांना सांगायचं आहे की आपण ह्या लोकाला फसवायचं बंद करा, या जनतेला येड्यात काढायचं बंद करा. जे वस्तुस्थिती आहे ते वस्तुस्थिती आपण मांडली पाहिजे. अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं करतोय. या तालुक्यामध्ये स्वार्थाचं राजकारण कुणी केलं? या तालुक्यामध्ये सगळं मलाच पाहिजे अशा प्रकारची भूमिका कुणी घेतली? सहकारी साखर कारखाना खाजगी केला, पंचायत समितीला एका मुलाला पाठवलं, जिल्हा परिषदला एका मुलाला पाठवलं. आपल्या गावाची लोकसंख्या नऊ हजार असताना या ठिकाणी नगरपंचायत केली. कुरुलची लोकसंख्या, आष्टीची लोकसंख्या, पिनूरची लोकसंख्या, पाटकुलची लोकसंख्या, नरखेडची लोकसंख्या त्यांच्यापेक्षा जादा असताना फक्त माझ्या गावामध्येच नगरपंचायत झाली पाहिजे, इतर कुठेही झाली नाही पाहिजे. अशा प्रकारचं फक्त स्वार्थी राजकारण त्या ठिकाणी तुम्ही केलेलं आहे. बरं, स्वार्थी राजकारण तुम्ही करा, पण गेल्या पस्तीस वर्षामध्ये एक हाती सत्ता असताना, राज्यापासून ग्रामपंचायत पासून ते दिल्लीपर्यंत सत्ता एक हाती असताना अनगरमध्ये देखील तुम्ही परिवर्तन करू शकलो नाही. त्या ठिकाणी माझ्यासारखा जर कार्यकर्ता तिथल्या ग्रामपंचायतचा प्रमुख असला असता, तालुक्याचा जर प्रमुख असला असता, तर भारत देशातला मॉडेल असा अनगर गाव मी बनवलं असतं. त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी सोय केली असती, महाराष्ट्रातून नव्हे तर देशातून लोक गाव बघायला आले असते. अशा प्रकारची एक हाती सत्ता असताना तुम्हाला ते करता आलं नाही आणि आज तुम्ही या ठिकाणी सांगता की या तालुक्यामध्ये परिवर्तन आम्हीच करू शकता, अशा प्रकारची भूमिका घेऊन तुम्ही या ठिकाणी पुढे येत आहे, ते खऱ्या अर्थानं चुकीचं आहे. आणि आपल्याला या ठिकाणी तालुक्यातल्या जनतेनं विधानसभेला तीस हजार मताने नाकारलेला आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये देखील तुमचा गैरसमज दूर होणार आहे आणि तुमचा भोपळा देखील या ठिकाणी फुटणार नाही, अशी मला या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी सांगायचं. आज बऱ्याच जणांनी प्रवेश होणार आहे, आम तुम्ही तिथं आम्ही अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे. गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये त्यांचा कितवा पक्ष आहे, पक्ष बदलण्याचा अधिकार त्यांना आहे, पण ते सातत्यानं सांगायचे आम्ही पवार साहेबाचे एकनिष्ठ आहे, पवार साहेबाचे एकनिष्ठ आहे. ज्या वेळेला पवार साहेबाची आणि अजितदादाची या ठिकाणी फाळणी झाली त्यावेळेला लगेच पवार साहेबाला सोडून अजितदादाकडे गेले. तिथं सांगायला लागले अजितदादाचे आम्ही एकनिष्ठ आहे, अजितदादाचे आम्ही एकनिष्ठ आहे. ज्या वेळेला या ठिकाणी उमेशदादाला जिल्हा अध्यक्ष केलं, लगेच आता भाजपमध्ये चाललेले आहेत. म्हणून तुम्ही या ठिकाणी स्वार्थी लोकांना ओळखलं पाहिजे आणि राजाभाऊ खरे यांच्या पाठीशी आपली ताकद उभा केली पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो व इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.